अखेर सामाजिक कार्यकर्ते virbhadra kavde आणि सहकारी यांच्या प्रयत्नांना आले यश. shingnapur ग्रामपंचायत लोकनेते व सरपंच तसेच सदस्य यांनी उपोषणकर्त्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. उपोषण सोडण्यासाठी लेखी पत्र सुद्धा देण्याची तसदी घेतली नाही. आजही लंपीग्रस्त जनावरे शिखर shingnapurमध्ये आहेत. पोलीस अधिकारी मोहन हंगे साहेब व ज्येष्ठ पत्रकार दीपक अण्णा तंडे यांनी समन्वय राखून उपोषण सोडण्यासाठी प्रयत्न केले. माण तालुक्यातील पशुवैद्यकीय अधिकारी यांची सर्व टीम उपस्थित राहून लंपीग्रस्त जनावरांचे उपचार चालू केले, त्यामुळे उपोषण सोडण्यात आले. माण तालुक्याचे गटविकास अधिकारी प्रदीप शेडगे, पशुवैद्यकीय विभागाचे माने साहेब यांनी उपोषणकर्त्यांना लेखी पत्र दिले व माण तालुक्याचे पशुवैद्यकीय अधिकारी त्यांची सर्व टीम पाठवून उपोषण सोडण्याची विनंती केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते virbhadra kavde sir, Atul Karche, Sunil Thombare, Anil Karche, advocate Akash Menkule, पैलवान नाना ठोंबरे या सर्वजणांनी उपोषण केल्यामुळे शेतकऱ्यांच्या लंपीग्रस्त व मोकाट जनावरांना उपचार करण्यास सुरुवात केली. त्यामुळे उपोषण मागे घेण्यात आले व परिसरातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. zunjar news maharashtra संपादिका सोनाली माने.